नमस्कार मित्रांनो, मी दीपक साटोडे, BAHUJAN SHAKTI NEWS Maharashtra राज्य कोपरगावमधून आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मी आता आलोय कोपरगाव बाजारपेठेतील फुल मार्केटमध्ये. तर आपण बघू शकता की फुलांना काहीच भाव नाही. एक तर पहिलेच शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे, तरी आता फुलांचे मार्केट इतके पडले आहे का शेतकरी एकदम आता हवालदिल झालेले आहे. चला आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया, व्यापाऱ्यांकडून, की फुलांचे आता सध्या काय भाव चालू आहे. तुमचे फुलं काय भाव विकू राहिले मावशी? हा, हात करून दाखवा. आपण बघू शकता 20 रुपये.
हा, घरचे. 20 रुपये किलो. हा. एका मजुराला 500 रुपये रोज आहे. एवढा पाऊस झाला, त्याची एवढी हानी झाली, तरी काय करायचं शेतकऱ्याने?
16 रुपये, 17 रुपये, 20 रुपये किलो. ग्राहक नाहीये, ग्राहक नाहीये.
बोल ना तुझे.
फुलं जाधव मंडीवरून 25 रुपये किलो आणलेले आहे, त्याला भाडं थोडं आहे. आता 15 रुपये किलो फुलं हाताने विकू राहिले. काय करायचं आता हे घाट्या तोट्याचं? कुठून पैसे घालायचे? दसऱ्याला पैसे घातले आम्ही. सरकारने काहीतरी मदत करायला पाहिजे. शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, व्यापारीचं नुकसान झालेलं आहे. व्यापारी इथं शेतकऱ्याकडून माल घेतलेले आहे का फुकट भाव माल विकू राहिले आम्ही.
अहो, शेतीमालाला एक तर भाव नाही. मागच्या महिन्यात सगळं वाहून गेलं पाण्या पावसाने. आज फुलं आणली काय आता ट्रॅक्टरचं भाडं सुद्धा सुटणार नाही. 10 रुपये किलो फुलं हे करू राहिलो आम्ही. याच्यासाठी शेतकऱ्याला सरकारने काही जाहीर केलं पाहिजे, दिलं पाहिजे काही. सगळं नुकसान भरपाई झाली.
काय शेतकऱ्याची लय हाल चालू आहे भाऊ. थांबायचं का? शेतकऱ्याची हाल चालू आहे. कवडी मोल भाव भेटला आम्हाला यावेळेस. पाऊस हा म्हणलं आता यावेळेस 20 रुपयांनी फुलं घेतली, 15 रुपयांनी विकू आलो. एकदम घाट्यात म्हणजे व्यापारी पुरा घाट्यात गेलेला आहे, काहीच नाही आम्हाला रुपये भेटला नाही त्याच्यामध्ये. आणि गिऱ्हाईक तर 10 रुपयांनी मागवलं, 15 रुपयांनी मागवलं. कसं काय करायला पाहिजे आता आम्ही?
10 रुपयांनी कोणी घ्यायना नाही फुलं. फार कवडी मार झाला फार शेतकरी आता हे नुकसान झाले. दसऱ्याला घाटा घालला, आता घाटा घालला. शेतकरी तर व्यापारी तर गिराईक 15 रुपयांनी मागवायले, 20 रुपयांनी घ्यायचे, 15 रुपयांनी. कारण काय करायला पाहिजे आता?
बोला आता काय बोलायचं भाऊ, आता हे सगळं व्यापारी माल आहे, आम्ही सगळे व्यापारी आणले, 20 रुपयांनी खरेदी केली, 10 रुपयांनी सुद्धा कोणी घ्यायना. हा, दसऱ्याला घाटात गेलो, आता घाटात गेलो, हा काय करायचं आता?
बघू शकता आता 10 रुपये किलो फुलं विकू राहिले. आता त्या शेतकऱ्याकडूनच जाणून घेऊया आपण संपूर्ण माहिती का आपण फुलं काय भाव विकू राहिले.
नमस्कार, आम्ही शेतकरी. मला सांगा, शेतमजुराला सरासरी दिवाळीच्या पिरियडमध्ये 400 ते 500 रुपये रोजंदारी दिली. आज तोडायला मजुराने सरासरी दिवसभरात 40 ते 50 किलो तोडला, म्हणजे आज जवळ 10 ते 15 रुपये किलो, 20 रुपये किलो असा तोडणी मजुरी केली आणि आज फुल 20 रुपये किलो विकतंय. तर हा शेतकी धंदा करायचा की नाही करायचा? त्याच्यामध्ये पावसाची मार वेगळी. आता जनतेला हाच प्रश्न विचारायचा आहे की आम्ही फुलाचा धंदा करायचा की नाही करायचा? आता तुम्हीच विचार करून सांगा. शेतकऱ्याच्या बाजूने उभे राहा, तटीभस्त उभं राहा, शेतकऱ्याकडून माल योग्य दरात भाव घ्या, बस एवढीच विनंती आहे तुम्हाला, बाकी काहीच नाही. आणि सरकारला पण ही विनंती आहे का फुल उत्पादक शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत जाहीर करावी, एवढीच विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.